महानायक अमिताभ बच्चन यांची लाडकी लेक श्वेता बच्चन हिनं कधी बॉलिवूडमध्ये पदार्पण केलं नसलं तरी श्वेता कायम कोणत्या ना कोणत्या कारणामुळे चर्चेत असते. श्वेता अभिनेत्री नसली तरी अनेक अभिनेते आणि अभिनेत्रींसोबत तिचं जवळचे संबंध आहेत. रिपोर्टनुसार एक काळ असा होता जेव्हा श्वेता बच्चन ही एका अभिनेत्याच्या प्रेमात होती आणि तिने त्या अभिनेत्यासंदर्भातील भावना सर्वांसमोर देखील व्यक्त केल्या होत्या. हा अभिनेता दुसरा तिसरा कोणीही नसून बॉलिवूड भाईजान सलमान खान आहे. श्वेता बच्चन हिने स्वतःच्या भावनांचा खुलासा बॉलिवूड प्रसिद्ध आणि लोकप्रिय दिग्दर्शक करण जोहर याच्या कॉफी विथ करण शोमध्ये केला होता. श्वेता कायम आई जया आणि वडील अमिताभ बच्चन यांच्यासोबत सलमान खान याच्या सिनेमाच्या सेटवर त्याला भेटण्यासाठी जायची. एका रिपोर्टनुसार सलमान खान श्वेताचा क्रश होता. श्वेताला मैंने प्यार किया हा सिनेमा प्रचंड आवडला होता. त्या सिनेमामध्ये श्वेतानं जेव्हा सलमानला पाहिलं तेव्हा ती त्याच्या प्रेमात पडली. अभिषेक बच्चन यानं सलमाननं मैंने प्यार कियामध्ये घातलेली कॅप बहिणीसाठी घरी घेऊन आला. सलमानची ती कॅप चक्क श्वेता जवळ घेऊन झोपायची, इतकी वेडी होती श्वेता सलमानसाठी. श्वेता कायम तिच्या खाजगी आणि प्रोफेशनल आयुष्यामुळे चर्चेत असते. श्वेता बच्चन हिचं लग्न उद्योजक निखिल नंदा याच्यासोबत झालं. गेल्या काही दिवसांपासून ऐश्वर्या आणि श्वेता यांच्यामध्ये वाद असल्याच्या चर्चांनी जोर धरलाय. त्यामुळे ऐश्वर्या राय आणि अभिषेक बच्चन यांचा घटस्फोट झाला असल्याची देखील चर्चा रंगली आहे.